नमस्ते दोस्त हो, My Divine Angels च्या या विशेष शॉर्ट सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चंद्रभागेच्या तीरी टॅरोच्या साथीनं प्रापंचिक अध्यात्माची वारी ही विशेष शॉर्ट सिरीज आपण बघत आहोत. निमित्त अर्थातच आजच्या आषाढी एकादशीचं. Ashadhi Ekadashi निमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या उक्तीप्रमाणे आज या मालिकेची सांगता आम्ही करत आहोत संत तुकारामांच्या स्मरणानं. त्यांचा अतिशय सुंदर छोटासा परंतु सुंदर असा अभंग आहे, आपण ऐकला असेलच. श्रीनिवास खळे यांनी संगीत दिलंय आणि समूह स्वरातला हा अभंग आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा. संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. दुनियेच्या अगदी विपरीत अशी मागणी संत तुकाराम श्री विठुरायाकडे करताना दिसत आहेत. ते मोक्षप्राप्ती नाही तर पुन्हा पुन्हा जन्म देण्याची विनंती विठुरायाकडे करतायत. ते का? धनसंपदा अथवा कुठल्याही मोहमायेतून नाही, तर संतसंगती लाभावी. जर आम्हाला संतसंगती लाभणार असेल तर तुझ्या भक्तीसाठी आम्ही पुन्हा पुन्हा जन्म घेऊ, असं संत तुकाराम इथे सांगतायत. टॅरो काय सांगताय बघूया. The moon अर्थातच डायलेमा, म्हणजे द्विधा मनस्थितीतून त्यांना बाहेर पडायचं आहे. त्यांना हवं आहे की मी भक्तीतूनच विठ्ठलाला प्राप्त करावं, पुन्हा पुन्हा भक्ती करण्याची मला संधी मिळावी. त्यामुळे जे मोक्ष किंवा मुक्तीचं द्वार आहे ते सुद्धा ते नाकारत आहेत. जे युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांड त्यांना देऊ इच्छितं की तुम्ही मुक्त झाला आहात, ते सुद्धा ते नको म्हणतात. जर मला संत संगत लाभणार असेल तर विठुरायाच्या भक्तीसाठी मी पुन्हा पुन्हा जन्म घेण्यास तयार आहे, अशी मागणी संत तुकोबा श्री विठुरायाकडे करताना दिसत आहेत. आपण यातनं काय शिकायचं आहे तर आपल्याला प्रपंच काही चुकलेला नाही. प्रपंच करता करता विठुरायाची भक्ती, भगवंताचं नामस्मरण हे आपल्याला हा प्रपंच सागर तरुण नेण्यास मदत करणार आहे. आपल्यासाठी मोक्षाचं द्वार उघडेल की नाही माहीत नाही, परंतु त्यावर चालण्याचा मार्ग संतांनी आपल्याला दाखवून दिलेला आहे. याबरोबरच आम्ही आपला निरोप घेतो. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सुंदर सिरीजबरोबर. धन्यवाद. नमस्कार.